आमच्या नाक्यावरच्या मुलांना फक्त डीजे नाही लागत, असेही नाचतात. मोरया रे BappaMorya रे. तेच घर बघा पूर्ण खाली पडलंय. बायकोला सोडण्याची येण्याची खुशी वेगळीच असते रे. हा एकत्र बघण्यासाठी काय भारी वाटतंय. भरपूर पाऊस चालू आहे. हॅलो गुड मॉर्निंग, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना? मस्त असायला हवं. काल आपलं विसर्जन झालं, तुम्ही व्हिडिओ पाहिली असेलच. आणि आजचं विसर्जन झाल्यानंतर ही आपले कामं करायचे, हे खुर्च्या ते नेऊन द्यायच्यात मला. आजचीच कामं करायला सर्व घरातली, बाकी सर्व कामं केलं या लोकांनी. आणि मी आता लेट उठलं असल्यामुळे मी आता हे चेअर्स नेऊन देतोय, तिकडनं घेऊन आलो, तिकडून हे सर्व घेऊन जातोय. आम्ही सोसायटीमधून चेअर आणले होते, ते ते आता घेऊन चालले धक्का मारत मारत. सर्व काम करावं लागतं रे. हे एवढे घेऊन येत होता ना, दम लागला मला, बरोबर आहे, जोर लागला होता. तर सर्व चिखल झाला भरपूर. सायकल ही आमची चालत नव्हती व्यवस्थित. हे आपल्याला लाव झालं पूर्ण. हे लावले होते सर्वच, त्याप्रमाणे आता एक एक करून सर्व आम्ही काढत सुद्धा आहेत. पण चढते वरती काढताय सर्व आम्ही एक एक करून. तेवढे झाले. घराचा मखर सुद्धा काढलाय बघा बाप्पांचा, त्याच्यावरती पूर्ण बॅक टू रिअल लाईफ. जे दोन दिवस घर फुल भरलेलं होतं, सर्व खेळत होते, सर्व ताई भाऊजी मावशी मामा सर्व एकत्र आले होते. आज तेच घर बघा पूर्ण खाली पडलंय. बाप्पा गेले ना, तर आता कोणीच नाही आपल्या घरामध्ये. आणि बाप्पा आपल्या इथे होते, आता इथलं सर्व बाप्पा निघून गेलेत. आणि हे बघा, हे जे बुक्स सर्व आले होते, आता आम्ही सर्व काढतोय. आणि ह्यामध्ये कोणती क्वांटिटी किती जास्त आहे किंवा काय ते आम्ही सर्व काउंट करतोय. आणि तेव्हा आम्हाला समजेल की किती कुठे काय द्यायचं ते. त्यानुसार जर कमी असेल तर आणखी मला एक्स्ट्रा त्यामध्ये टाकून मी ते थोडं व्यवस्थित देण्याचा प्रयत्न करणार आहे. गाडीमध्ये डिक्कीमध्ये सामान बघा, फुल डायनिंग टेबल, कपडे, सर्व काही गोष्टी घेतल्यात. आणि आता मी जातोय नवापूरला, माझ्या मामाच्या मुलीला सोडायला जायचंय आणि पणूला पण दांडीला जायचंय. मग तिकडनं पणू दांडीला नवापूरहून जाईल. तर आणि आता येऊन पुन्हा मला विसर्जनासाठी जायचंय, खूपच लेट होणार आहे मला. होता आम्ही होळी नाकावर, आता म्हणजे त्यांना मी नवापूरहून सोडलंय, तर म्हणजे तिकडनं लागले होळीतून जातील दांडीला. आणि मी आता नारळीबावच्या विसर्जनासाठी. चल
टाइम वाचवायला.
हा टाईम वाचला, इथनं सोडलं जातं ते पाच मार्गावरून खूप फिरावं लागतं. शॉर्टकटच. बाय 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 तर कर. बायकोला सोडण्याची येण्याची खुशी वेगळीच असते रे. दोन तीन दिवस, दोन दिवस तू नसेल ना आता. ए नक्षी हा बघ, ए हाय, दुपारीच गेला तू आज. चल चल उतरा, चला बाय. दोन दिवस मजा करणार मी. बाय, चल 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 बाय.
चला आता तिला सोडलंय, मी जातोय. चल बाय, फोन कर काय असेल तर. बाय. चला हिला सोडले आता, आता मी जातोय पुन्हा पाल vadrai ला. आमच्या एरियाचा आज विसर्जन आहे तर फुल ऑन धमाल येणार आमच्या आज तर. बाय. चला पटापट जाऊयात, एकदा विसर्जनामध्ये जाऊन तुम्हाला भेटतो मी आता. सात मिनिट पंचेचाळीस मिनिट झालेत आणि मी आता घरून निघालोय नारळीबावच्या विसर्जनासाठी. पनूला सोडून आलो आणि निघालोय आणि पाऊस चालू आहे. पावसामध्ये सुद्धा आमची पोरं पोरी नाचत असेल, तुम्हाला जाऊन दाखवतो आज किती धमाल करतो आम्ही विसर्जनाच्या वेळी.
मंगलमूर्ती.
अकरा वाजून वीस मिनिट झालेत. आता मी समुद्रात पोहोचलेत. फुल नाचत गाचत आलेत, कारण की डीजे होता म्हणून मी काही जास्त ब्लॉगिंग करू शकत नव्हतो, कॉपीराईट लागतं तुम्हाला माहिती असतेच. पण आतापासून जी ब्लॉगिंग करणार आहेत फुल ऑन धमाल आहे. बघा बाप्पांची सर्व आता आरती घेत आहेत. लास्ट मुवमेंट आहे सर्वांसाठी. आमच्या एरियातला हा लास्ट गणपती. आता ही पूर्ण नारळीबावची पब्लिक आहे, पूर्ण नारळीबावची पब्लिक सर्व फोटोसाठी एकत्र जमलेत. वा, हा एकत्र बघण्यासाठी काय भारी वाटतंय.
ही शान कोणाची?
मोरया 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 रे BappaMorya रे मोरया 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 रे BappaMorya रे मोरया रे BappaMorya रे मोरया रे मोरया रे BappaMorya रे मोरया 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 मोरया. चला बाप्पांच्या विसर्जन करायला आले आम्ही सर्वजण. बँजो बंद केलाय आणि फुल असा धमाल करत आला, डान्स करत. मोरया रे BappaMorya रे. आमच्या नाक्यावरच्या मुलांना फक्त डीजे नाही लागत, असेही नाचतात. मोरया रे BappaMorya रे, मोरया रे BappaMorya रे, मोरया रे बाप्पा. अरे गणपतीचा जय जयकार. मोरया बाप्पा बाप्पा मोरया मोरया मोरया.
भाई काय मस्ती चाललंय इकडे, फुल ऑन धमाल झालाय. जास्त वाईट जास्त कॅमेरामध्ये येतो तू हार्दिक, फक्त हार्दिक कुठे आहे? ये बाबा, आला आला आला. हा तू पण आहे बाबा, तू पण आहे. चालू झालं आता. आणि आता लाटे पण यायला लागलेत. तर आता मेन टास्क आहे आमचा बाप्पांना आतमध्ये घेऊन जाण्याचा, कारण पाणी खूप वाहत आहे. अरे मोरया, कोण आहे? कोण आहे? साला पान उडतो. ए, नको, कोण आहे? कोण आहे? मोरया रे बा. गुडघ्याच्या वरती पाणी आला तरी पण पोरांचे एन्जॉयमेंट काय संपत नाही. खूप ऑन जमा चालू आहे. ए पोर आहे, पोर आहे रे. चाले मुलं मुद्दामून फोनवर पाणी उडवतात ना. चाले पिवले हा वेड्यात का मज्जा करण्यासाठी आलेत. लाड मोरया मोरया. भाई लाट पण एवढी मोठी येतात ना, तर मला उडी काय उडी मारा लागतं अशी, नाही तर उडी नाही मारत आमचा फोन भिजून जाणार आम्हाला. तरी पण मी रिस्क घेऊन आलो आतमध्ये. खूप जास्त येतात बघा, सर्वांना जम्प करायला लागतं. आणि ऑलमोस्ट सर्व लोकांनी फोन घेऊन आले आणि सर्वांना लोकांना मेमरीज कॅप्चर करायच्या सर्वांची. आणि बाप्पांची मूर्ती बघा किती भारी वाटते यार पाण्यामध्ये. डाग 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 झालाय सर्व ठिकाणी. आणि बाप्पांची मूर्ती बघा, बाप्पांचं लास्ट दर्शन बघून घ्या सर्वांनी. चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती, नारली बावच्या राजाची. सर्वांनी पुढे बघा, एक दोन तीन. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, विजय असो, विजय असो, विजय असो. बाप्पांची मूर्ती पण आता खूप मजा केली आम्ही लोकांनी, पण तरी पण तुम्हाला ब्लर दिसत असेल, कॅमेरा ओला झालाय, सर्व लोकांनी पाणी उडवलं ना फोनवर, तेवढं प्रॉपर तुम्हाला दिसत नसेल. काय चाललंय लोकांना माहिती आहे? गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. ब्लर आहे सर्व, सर्व ब्लर दिसतोय. काय तुम्हाला समजत नसेल, ब्लर दिसल्यामुळे पाणी पूर्ण कॅमेरावर पडलाय, काच कॅमेरा लेन्सवर पाणी आला म्हणून सर्व ब्लर दिसतंय. पण बाप्पा विसर्जन झाले तरी पण या पोरांची काही एन्जॉयमेंट संपत नाहीये, चालूच आहे, फुल ऑन फन चालू आहे. तर आजचा ब्लॉग मी इथेच संपवतोय. जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.